हाय, हॅलो, नमस्कार. Welcome आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं नातं. तर आज रविवार आहे. तर मित्रांनो, आज माझे सगळे काम झालेले आहे. तर तुम्हाला दाखवते मी हा माझा मुलगा कसा हाय करता. हाय कर बाबू, हाय, welcome कर, welcome, welcome आहे तुमचं. मग welcome आहे तुमचं, आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मग ज्याचं नाव आहे चार्वक. नाही रे, चार्वक तुझं नाव आहे. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? आपलं नातं. हां, तर सांग सर्वांना, माझ्या मम्मीचे आज सर्व काम झाले आणि आज मला सुट्टी आहे. आज मी शाळेत नाही गेलो. हां, तर बघू शकता तुम्ही आता इथे माझे सर्व काम झालेले आहे.
Happy, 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 happy,
आणि आता जवळपास 11 वाजत आलेले आहे आणि आता मला करायचा आहे स्वयंपाक. तर चला आता मी स्वयंपाक करते आणि तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर इथे माझं पार्सल आलं होतं आणि मी पार्सल घेण्यासाठी गेली होती. तर चला आपण बघूया, मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं होतं, तर कसं आहे ते आता आपण बघू. थांब थांब बेटा, थांब. माझं पार्सल आहे हे कुर्ती आणि प्लाझो ऑर्डर केला होता मी. सरक बेटा, सरक सरक, बघू दे मला, सरक. ही बघा, छान आहे ही कुर्ती आणि कॉटन ब्लेंड आहे आणि कलर पण छान आहे. जसा दाखवला होता तसाच आलेला पण आहे. हे माझ्यासाठी आहे आणि हा आहे प्लाझो. खूप छान आणि सुंदर वाटत आहे. व्हिडिओ चालू असताना नुसता मस्त्या करतो हा आणि असा शांत बसतो. चला, एक माझी भाजी झाली आहे. आता मी डाळीचा कुकर लावणार आहे.
आता तुम्ही म्हणसाल की एवढ्या मोठ्या कुकरमध्ये तू डाळ का बरं लावते, तर माझा जो छोटा कुकर आहे तो आता खराब झालेला आहे, तर म्हणून मी आज मोठ्या कुकरमध्ये डाळ लावलेली आहे. आणि हे बघा, इथे माझी भाजी जवळपास शिजलेली आहे. आज मी आलूची भाजी बनवली आहे, ती भाजी शिजलेली आहे. गॅस बंद करते. आणि हे इथे भात केला होता मी, भात पण माझा तयार झालेला आहे. हे साईडला ठेवून देते. आता हे कुकर तोपर्यंत शिट्टी होऊ दे. तर माझा वरण भात भाजी झाली होती. आता मला पोळ्या करायच्या आहेत, मी आता पोळ्या करून घेते. आज भरपूर उशीर झाला मला स्वयंपाक करायला, सुट्टी असल्यामुळे तसंच होतं. आणि संडे म्हटलं की खूप हळूहळू हळूहळू कामं होत असतात. मी आज मुद्दामच कामं हळूहळू केली, कारण आज मला काही काम नव्हतं. संडे होतं, मी म्हटलं आज आरामच करावा थोडा वेळ. आणि हो मित्रांनो, मी माझ्या सासरी जाईल तेव्हा मी तुम्हाला तिथला पण व्हिडिओ दाखवणार. पोळा राहील त्यावेळेस मी माझ्या सासरी जाणार आहे आणि प्रत्येक सणाला मी माझ्या सासरी जात असते. मी आता तुम्हाला तेथील ते कोणतं गाव आहे आणि माझं सासर कसं आहे मी तुम्हाला सर्व माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
रोज मी भरभर भरभर काम आटोपत असते, 11 वाजेपर्यंत माझे सर्व काम होऊन जातात. पण आज संडे असल्यामुळे आज मी काम लेट केलं आहे. आता जवळपास मला वाटते 12:15 झालेले आहे, 12:15 वाजलेले आहे आणि मी आज 12:15 वाजता पोळ्या करत आहे. रोज मी सकाळी 7:30 किंवा 7:45 पर्यंत माझं कंप्लीट होऊन जाते स्वयंपाक. मुलांची शाळा असते त्यामुळे मी सकाळी स्वयंपाक करून घेते. आता तुम्ही मला म्हणसाल की सासरी म्हणजे तू कुठे राहते, तर तुम्हाला मी सांगते, मी सासरी म्हणजे मी यवतमाळला राहते. माझं सासर जे आहे ते मेटीखेडा या गावाला आहे. मेटीखेडा हे यवतमाळवरून जवळच आहे, तरी 1 तासाचा रस्ता आहे. आणि मी प्रत्येक सणाला तिथे जात असते. मेटीखेड्याला माझे सासू सासरे वगैरे राहतात, तिथे आमची शेती, आमचं घर आहे. तर माझ्या मिस्टरांचा जॉब असल्या कारणामुळे ते आम्हाला इथे यवतमाळला राहावं लागते. तर प्रत्येक सणाला वगैरे आम्ही तिथे जात असतो. आणि माझं गाव कसं आहे मी तुम्हाला दाखवणार. आणि पोळ्या तिथे खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो, मी ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार.